हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? बरं आहेत ना सगळे? तर या पोहे खायला भाऊ बहिणींना. आता राजून पिंकी आली, मायरू पण आली या. तर बनवल्या ते गरमागरम पोहे.
सकाळचा नाश्ता
काय स्वयंपाक नव्हता बरं का केला भाऊ बहिणींना मी, कारण की पाऊस पण लय चालू आहे सकाळपासून.
आम्ही बी नव्हता केला, त्यामुळे म्हणलं पटकीनं जावं, नाहीतर कालच्या वाणी पावसात.
पावसात त्यांना म्हणलं होतं लवकर या.
हम्म
तर पोहे बनवले.
योगीला जायचं यायचं म्हणल्या पाठापासून फोन येतो, निघाला का निघाला का?
हम्म पावसाचा
पाच पाच मिनिटात.
व्हिडिओ काय आमचा बसा नाही भाऊ बहिणीला जाग्यावर बसावला कसं तर त्याला थिरकी आला कॅमेरावर. आता तुमच्या दाजीला हाक मारली होती, पण तिकडे पाणी चालू झाल्यामुळे ती पाणी भरते ते. सकाळी जेवण केलेलं आहे त्यांनी, पण मीच काय खाल्लं नाही सकाळपासून, अजून चहा पण नाही पेलेली.
या खायला भावा बहिणी पोहे इकडे जायचे होते.
माझ्या पोहे खाल्लाय
तुम्हीच दिसना बघा, अर्धा अर्धा दिसत.
बाहेर बाहेर
अगं कपडे बिपडे घाल की, आल्यापासून कपडे काढले ते.
मायरेला गरम होतं म्हणजे नाही केलं ते
हो,
विडी मायरे विडी असं बस आपलं.
गरम होत आहे म्हणून अजून आवड त्याला.
म्हणजे चार भाऊ बहीण कशी नावं ठेवते ती. आता मग तिला आज तुम्हाला सांगते, कपडे घातले तिला काढले ते दोनला.
तिनं हात कसा लावलाय बघा. हात कसा लावलाय.
पोहे घे अजून
समज करतो उरकून आलोय भावा बहिणीनं,
नीटनेटकं ठेवून
परत मोटर हे काढून आलो.
काढलं का मोठं?
मग काय
बरं
ठेवून ठेवली ना.
वैताग मग डोक्याला माझ्या परत
मग काय आई बापाच्या ताटात जेवण आहे. दिले पण
गेले बाबा.
लाईट म्हणलं की अंगावर काटाच फुटतोय गेली की.
दिले जळत नाही बरं का शक्यतो, पण काम चालू असतो तर.
ती मायरू म्हणतात रोजच आहे बाबा या ताटात खायचं आहे, आज तरी आकूच्या ताटात खाऊ.
तिला पहिलं आठवतं सगळं झोकाय बांधलेलं.
जेवायचं नाही टायमिंग बरं का आता,
जेवायचं कुठं आपण नाश्ता करतोय.
तेच ते नाश्त्याचा बी पण आपलं तिनं केलं म्हणल्यावर एवढा आल्या आल्या म्हणलं खाऊ चार घास तरी.
आता जोक बांधा, आता जोक बांध मला.
देऊ काय मग थोडं?
हा हा
मी खाणार बापड भरून, मी अजून चहा पण नाही पिले, लय भूक लागली होती मला. आता
खा बाबा.
बसले होते यांची वाट बघत. मला हे उसरात येणार होती, उशीर लागला होता. म्हणजे स्वयंपाक जरी केला खायचं शिल्लक राहणार म्हणलं.
तर तीन साडेतीन वाजले.
तीन वाजले.
संध्याकाळी जरा वेगळा बेत बनवायचं काहीतरी.
सव्वा तीनला आलाय तुम्ही,
हम्म.
हम्म.
मग जेवायचा टाइम होता का?
पाऊस नव्हता आला, पाऊस नव्हता आला.
मग आता चार वाजायला वीसच मिनिटं टाइम राहिले की.
हा मोठं मोठं चट आलाय तसलं
हम्म.
चट.
हम्म.
पिंकी पोहे घ्या अजून.
हम्म, बरं झालं बाबा एवढंच.
रुडाकतो मी आता.
तुम्ही आल्यापासून लोडकतायच लोडका.
मग काय तर गाडी चालवून चालवून येतोय कटाळा, काय करू मग. मोटरसायकल आहे ती. समजा दुरळाने हिन पावसाने तर अख्ख्या डांबरीवर माती झालेली.
हम्म. तरी लय पाऊस झालाय
मग ते रस्त्याची कामं चालले ते ना,
हम्म.
लय माती उडते पावसानं तरी बसले
इकडं, लय पाऊस झालाय, सऱ्या सऱ्याने पाणी भरलेलं
लय लय बेमाप.
आमच्यात
सगळ्या
आज तरी
तसंच पाणी भाव.
रान रानाने सऱ्या सऱ्याने पाणी गच भरलेलं आहे
आज जरा कमी आहे पाऊस
आज तर दुधना.
तरी काय सांगता येत नाही संध्याकाळचं.
संध्याकाळी.
आमच्या इथं सकाळी बंद झालाय.
मग रातचं झोपायचं, उठायचं
हम्म
काय करायचं?
झोपायचं आणि उठायचं.
झोपायचं उठायचं खायचं झोपायचं उठायचं आणि त्याला जायचं महत्वाच्या कामाला.
हम्म
गिरायक तरी पाहिजे की त्यात.
आणि जायचंच नाही अजिबात तुम्ही.
गरम व्हायला लागलं बाबा, लाईट गेली तर.
जातो भाऊ पळायला बाहेर.
तुम्हाला काय पोहे दोघीला
आम्ही राहणार खाणार. हा मॅडम
पोटभर खावा,
पोटभर खाणार आम्ही.
हा
माहेरी आल्याला भाऊ बहिणीला भाकरीला बसत होती. मी भाकरी करते म्हणले मला.
तुम्हाला आराम देते की
नाही तुम्हीच करायचं आता <laughs> उद्यापासून काम.
हा पप्पा कामाला जाणार आणि भाकरी करणार,
बर.
मग मला जग बांधायचं बसायचं. अजून अजून भात भात भात.
नाही बस मला भूक लागली बाय, खाऊ दे.
खाऊ दे.
नाही रे
मिरची
मिरची नाही तुला देत.
मिरची नको देऊ. मला शेंगदाणे बरोबर नाही आवडत आवडत.
वर एक बसवायचं सिलिंग फॅन त्याला.
बसवायचं
उठलं.
सगळं येतंय तुम्हाला.
का हलवेल समजा घरती पत्रा.
पैसा आल्यावर सगळं करायचं.
हा.
एकट्याच्या जेव्हा आहे सगळं.
नाही लागणार
हम्म.
बारका
तीच की, पण ती चिरलंय खाते त्यात.
अगं दिसतंय कॅमेऱ्यामध्ये, लेखाला कॅमेऱ्यामध्ये दिसतंय. बोल.
तरी आपला फॅन आणायला पाहिजे होता, टेबल फॅन.
हम्म.
एक ह्याला एक आपल्याला जोडला असता. पण आता म्हणलं पाऊस आहे ना म्हणलं,
नाही एवढं गार लागत संध्याकाळचा, आपल्याला गरम होत फॅनमुळं
आता पाऊस पडतोय.
पाऊस पडतो. माझ्या किती खुश झाले बाबा बहिणी. अरे माणसं कच्चं मटण खाते ते, किड माकडं खाते ते, नुसतं काढो काढो.
आपण आणि आपण शिजवून खातोय.
आणि तो मला म्हणतो का भाजलाय का?
हम्म.
हा
मला तर कांदा आणि लसूण खाऊच वाटत नाही.
तुला शिसारा लागली.
वास आला तरी कशी
तुला कांदा लसूण मसाला आणलाय ग, चटणी
आणलाय आंबारी. बरं झालं, मी घरात पुढे आणणार होती. पुढे आल्या गाडीवर बसून म्हणते
नाही आणले लक्ष ना काल बाजारात.
किती पुड्या खाल्ल्या ते विचारा की त्या मुंबई.
ती भारीच लागते पण चटणी. मी पुण्याला होते तावल्या खायची,
हम्म पुण्यात पुण्यात पुण्यातच खाल्ली होती, ती सवय झाली.
इथं.
गरम गरम चपाती आणि ती चटणी एकच नंबर.
हम्म एकच नंबर.
मी तर लय खायची.
मी लिमगावात पुड्याच्या पुढे आणले, किती खाल्ले खाल्ले का ना?
हम्म.
आपल्याकडे पहिले भेटत नव्हते, आता भेटायला लागली.
हम्म
आता मोठ्या मिळते त्या, अगोदर पाच वर मिळाले.
हम्म
एवढीच मिळते.
तर संध्याकाळी आपला जोरदार बेत आहे भाऊ बहिणीनं. आता स्वयंपाक केला माहिती आहे मी, म्हणलं या उशिरा येणार म्हणलं, स्वयंपाक हाय असा शिल्लक राहील, भाजी ही केलेली मग.
बरोबर आहे.
मला चालते.
अगं तूच खाती होय, तिला चारकी का मागूनच खावं लागतंय. तिने धरली गायटा वाढायची.
अगं इकडे तोड कर बाई रे, आकू आकू खाऊ तर मी चारते तुला इकडे.
ती म्हणते आताच येईल मगच येईल, घास पर घास काय आहे चांदीचं.
आव त्यांना बी लागली भूक.
गाता वाटायचं पण त्या तोंडात होतं, तोंडात आहे तेवढं चार महिने
त्याच काय त्याच तोंडाकडे बघ, ती शेवट म्हणते तोंडाने आकू.
अरे तिच्या तोंडातलं संपलं.
माहितीच गेलं.
ते म्हणते आताच येईल घास मगच येईल, शेवट तोंडात वागायची पाळी आली तर.
अरे गरम आहे गरम.
नाही आता घास झालाय.
शेवट तिला तिच्या तोंडाने मागितलं, म्हणते असेल बस आता संयम ठेवायचा, आकोच खाती मीच का मागून खाती असं झालं. इकडे तोंड कर, मी बी चारते आको दोस्त.
बा बहिणीनं कसं काय
नाही आता गच भरलंय तोंड तिचं.
लय करामती माहेर आहे.
लेकर बोलायला लागलेलं अवघड आहे मग.
तुमचं काय बेत आहे भाऊ बहिणी सांगा. आपल्या तर आज काय बेत नाही, कांदा पोहे बनवले ते मी. तर लाईट गेली, पावसाचं वातावरण झालंय, मोबाईलला चार्जिंग नाही, लय प्रॉब्लेम आहे. राजू बसला घाम पुसत,
त्याला जिकडं जाईल तिकडं कसा उकाडा उकाडा
आमच्या इथं
तिथं बसलाय कोपऱ्यात घाम पुसत.
धरलंय आपलं बेतात गार झालेलं.
<laughs> पावसाने भिजले.
काय करायचं?